आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
उदे ग अंबे उदे, गजरात दुमदुमली दहिवडी नगरी; आयडियल मंडळातर्फे झाली भव्य महाआरती. शारदीय नवरात्र हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा एक वार्षिक हिंदू सण आहे. नऊरात्रींचा समूह असा शब्दशः अर्थ होत असून हा सण 9 रात्री आणि 10 दिवस साजरा होतो. नवरात्र ही वेगवेगळ्या कारणांसाठी आणि विविध हिंदू सांस्कृतिक क्षेत्राच्या विविध भागांप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. यावर्षी घटस्थापनेचा मुहूर्त सोमवार दिनांक 22 सप्टेंबर ते विजयादशमी गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी आहे. यादरम्यान सातारा जिल्ह्यासह राज्यात विविध धार्मिक, सांस्कृतिक तसेच विविध समाज विधायक कार्यक्रम आयोजित केले जातात. या पार्श्वभूमीला अनुसरून सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात आयडियल गणेश मंडळ व आयडियल नवरात्र उत्सव मंडळ दहिवडी यांच्यामार्फत नवरात्र उत्सव हा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. यामध्ये विविध प्रकारची व्रतवैकल्ये, ग्रंथ वाचन, मंत्रजप, मूर्तिपूजा याबरोबरच सामूहिक महाआरती आणि दांडिया खेळून नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतो. दांडिया खेळणाऱ्या महिला व मुलींसाठी लकी ड्रॉ पद्धतीने कुपन काढून त्यातून विजेत्या स्पर्धकास पैठणी साडी व विविध प्रकारची बक्षिसे दिली जातात. यावर्षी आयडियल गणेश मंडळ व नवरात्र उत्सव मंडळ आयोजित दुर्गा मातेच्या सन्मानार्थ भव्य महाआरती रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी रात्री 7:30 वाजण्याच्या दरम्यान मोठ्या आध्यात्मिक व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या महाआरतीस दहिवडीच्या नगराध्यक्षा, उपनगराध्यक्षा, सर्व नगरसेविका, महिला पोलीस प्रतिनिधी, महिला डॉक्टर्स ग्रुप आणि परिसरातील सर्व महिला तसेच मुलींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. याविषयीची अधिक माहिती आपण इथून पुढे पाहूयात. धन्यवाद.
महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करे सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करे सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमुखे सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूल सूक्ष्मे महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मातर्म महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातर्म महालक्ष्मी नमस्तुते. महालक्ष्मी अष्टस्तोत्रं यः पठेत् भक्तिमात्रः सर्वसिद्धि वाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकाले पठे नित्यं धनधान्यसमन्वितं त्रिकाले पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्न वरदया शुभा. इति इंद्रकृत महालक्ष्मी अष्टक संपूर्ण.
सर्वांनी आता ताट ओवाळून घ्या आरतीला, सारखं ओवाळायचं कारण नाही. कर्पूर करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर नीराजनं धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. प्रसादाचे नैवेद्य दाखवा. प्रसाद निवेदनं समर्पयामि. महालक्ष्मी आई माता की जय, नलाई माता की जय. मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, गंधी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित भुवरा, चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो वरदा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासा मासा पद्महेशना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय देव मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. काळा ब्रह्मांडी माळा, कर्पूर अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उदय कंठवलीला, ऐसा शंकर शोभे उन्मादली माळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू
कर्पूर.
जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवरद सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुरला सुखकारी, सद्गोटीचे बीज वाचे उच्चारी, प्रभु रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गत भारी तुझ संसारा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाताळा तुझ ऐसे नाही, सारी समे बंधू न बोलले काही, सारी वाचवता पडलो प्रवाही, ते तू भक्ताला पावसी लवणारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
पालने प्रसन्न
होशी विजनाशा, देशापासून सोडी होळी भोपाशा, अंते तुझ वाचून कोण विनाशा, नरहरित निंदाला परब्रह्म जगेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
जय माता की जय. तव शक्तीची अनेक रूपे किती.
जगच्चालिके जगन्मालिके तू
तू आमुची आई,
तव शक्तीची
अनेक रूपे तू आमुची आई,
तू तव
शक्तीची अनेक रूपे तू
करवीर क्षेत्री महालक्ष्मी अवतार घेती,
अवतार घेती.
शिवरायाची तूच भवानी प्रताप गडई, शिवरायाची तूच भवानी प्रताप गडई. धर्म रक्षणा वीर मावळे तू देवी,
तू चरणी देवी भगवानची अनेक रूपे वरनु आई, तव शक्तीची अनेक रूपे किती वरनु आई.
तुळजा तुळजा प्रगट होऊनी तू संकट टाळी, तू गणेशती काली माता दुष्ट
तव शक्ती अनेक रूपे तू देवी, तव शक्तीची अनेक रूपे किती वरणू देवी.
देवी सह्यगिरीच्या कडे कपाळी तू काळूबाई, तू काळूबाई, मांढरदेवी आणि कुसुंबी अवतारा घेई, मांढरदेवी आणि कुसुंबी अवतारा घेई.
शांती रूप भक्तन दृष्टा रौद्र रूपधारी, रौद्र रूपधारी,
तव शक्तीची अनेक रूपे तू आमुची देवी. तव शक्तीची अनेक रूपे तू आमची देवी.
तू आकाई तूच भवानी, तू पद्मादेवी, तू
पद्मादेवी,
तूच शिवाई, तूच मुदाई, तू नवलाई,
तूच शिवाई, तूच मुदाई, तू नवलाई.
अनेक रूपे वर्णन करिता सकला भक्त
करी,
सकला भक्त
करी, तव शक्तीची अनेक रूपे किती वर्णु देवी. तव शक्तीची अनेक रूपे किती वर्णु देवी.
जगच्चाधिके
जगन्मोहिनी
तू
आंबा.
अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली आसनी हो, प्रतिपदे पासून घट स्थापना ती करुणी हो, मूल मंत्र जप करुणी होती व्यक्तपटे होई हो, ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो काळे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो, सकलामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो, कस्तुरी मळवट वांगी सेंदूर हो, उदो काळे गरजती सकल चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो पितांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे तिला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो काळे हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो, उपासना पावती अंबे प्रसन्न अंतःकरणी हो, पूर्ण वेदारती जगन्माते मनमोहिनी हो, भक्तांच्या माऊली सुडते लोटांगणी हो. उदो बोलाई माऊलीचा हो, उदो काळे.
उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी लागो हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुणी हो. षडरसान्ने नैवेद्यासी अर्पियली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीचे दिवशी अंबानीचे सिंहासनी हो. सिंहारूढा विश्वस्ताये अंधे खाली मुनी हो. शुंभ निशुंभादिका राक्षसा किती मारसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय मिळला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो.
प्रसाद घेतल्याशिवाय कुणी जायचं नाही. ते कोण प्रसाद वाटप होईल. शांततेत सर्वांनी प्रसाद घ्या. सर्वांनी शांततेत प्रसाद घ्या. ओम नमो देवी महादेवी ओम विघ्नेशदायिनी भयक्लेश महादुःख शत्रुपीडा निवारणे शरणागत दीनार्थ परित्राण परायण सर्वस्वाती हरे देवी नारायणी नमोस्तुते. ते सौभाग्यम आरोग्यम जय परम सुखम रूपम जय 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 सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी भवानी माता नमोस्तुते. राजाय नमो. सर्व महिलांनी शिस्तीत सावकाश प्रसाद घ्या. पुढे येऊन प्रसाद घ्यायचा आहे. पुढे येऊन सर्व महिलांनी प्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही.
असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.